ज्या आता स्कीम मंजूर झाल्या किंवा ज्या ज्यांचा कालावधी संपला आणि ज्या जीवन योजना केल्या त्या ग्रामपंचायतीने घेतल्या तिथं पण आपण जाणार आहे आणि ज्या योजना आपल्या आहेत तक्रार येतात त्यांच्याकडे पण जायचंय कुठल्या कुठल्या कॉन्ट्रॅक्टरच्या आपण काम केले त्यांनी माहिती द्या आणि त्यांच्यावर काही कारवाई केली ते सांगा आता

वर्किंग प्रोग्रेस ज्या सुरू आहेत त्यांच्या गावाचं लोक ज्या सुरू आहेत आपल्या पूर्ण झालेल्या तसं गावाचं लोक तसं अडचणीच्या अडचणीचं फक्त अना एक आपलं सात्या आणि चिड जांभूळचा विषय की एक ज्ञानदेव दांबू जांभूलकर म्हणून त्यांनी विषय आपला जागा आढळून दिली हो ते त्यासाठी चालू आहे पण सात्या आणि याच जांभू वर्सुलीचा बी प्रॉब्लेम वर्सुलीचा प्रॉब्लेम वर्सुलीचा आले कॉन्ट्रॅक्टर आले सगळं कंप्लीट केलंय फक्त टाकीची जागा आहे ना बाजूला दिल्यामुळं लाईन वाढली आहे आणि त्यामुळं ते रिवायला सहाशे मीटर वाढली विशेष मागच्याच कामाचा कुठले जॉईन जर रस्ते सगळे उठून टाकलेले आहेत कोणते जॉईन किती वेळेला दिलेले आणि फेकू वेळेला रोडच्या आहेत पाच करून कंप्लीट आहे वर्जुलीच जर त्यांनी काही केलं तर ते सक्सेस होत नाही योजना योजना पूर्ण उशा करतात सगळे त्या तुकड्या तुकड्या करून ठेवलेले आहेत जॉईनिंग ते दिसत पण येत पाहिजे पेमेंट आपल्या लेवल चाळीस टक्के पेमेंट दिलेली चाळीस टक्के बाकी बाकी तुम्ही काय करताना तुम्ही सांगितलं कारवाई काम काढून घेऊन दुसऱ्याकडून घ्यावं लागेल मी तुमचं त्याला काम द्या तर त्याला माफ करा तुम्ही निर्णय घ्या मला झाले काम सगळं जॉईंटिंग राहिले ते रोडच्या पलीकडच आहे ना जे वरसुमात मंदिर आहे तिथले लाईन कंप्लीट आहे तिथलं सोडलं पण पाईप आहे पाणी उठून सगळे खराब केलेले आहेत पाईप टाकले त्यांना पलीकडचे वरसुमात मंदिर पलीकडची लाईन आहे ना रोडच्या पली पाणी सोडलं तर काय आलं विषय टाकीत पाणी पंपिंगच नाही पंपंगच नव्हतं आपल्या इस्टिमेटला हे शेती झाली अन्नाही माहिती सर कोणती पाईप कुठे सोडायची काय हे पण सांगू शकत नाही माहिती सर एक बात एकच मंग आणि दोन काम तिथं काय आढळलं काम तिथं ते बघ सगळं कम्प्लीट आहे फक्त रायझिंग आढळले ते तोरा। तोरा। मॅडम की मला ही कारण आता मी सर केली मागचे सहा महिने आता मी नाही सर करणार तुम्ही जर तिथं आढळलं असेल तर तुम्ही तुमचे नियमाने काम करून घ्या करून द्या मला ते काही सांगायचं नाही आणि नसेल तर मग आपण बदली करून घ्या पण ते करा जाऊ द्या पुढे जास्त काय असं कारवाई करून मोकळी वाटतो यांनी काम पूर्ण दाखवलेलं आहे पण प्रॉब्लेम योजना चालू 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 त्यांनी नाही जे जुन्या प्रमाणे काम पूर्ण झालेले पण एमएससी तिथे प्रोव्हिजन नव्हती आपल्या जुन्या इस्टिमेटला तर कोटेशन लागून आपण त्याचं रिवाईज इस्टिमेट मंत्रालयात सादर सुद्धा केलंय तिकडून मंजुरी आल्यानंतर एम एस काम मला काय मला प्रत्येक सांग पाणी योजना सगळ्या शंभर टक्के किती पूर्ण करणार मार्च सगळ्या शंभर नाही चालणार जासेंबर आध आहे जानेवारी आहे फेब्रुवारी आहे मार्च एप्रिल मे आणि जून चार मेने लोकांना पाण्याच्या अडचणी असतात मला पुढल्या परिस्थितीत फेब्रुवारीपर्यंत नाही झाल्या मग माझं सुट्टी नाही सुट्टी तुमचं जून काय मला आणलेलं आहे तुम्ही तुमचं काय कारण करा बोला

डिजाइन चिकल से जाना ब्लैकलिस्ट के होता है तुम पर क्या था काम करा था यार तुमने काम शुरू के लिए करता हूँ ये क्या है करता काम होता करता है जिस काम दिलाओ पर जब ब्लैकलिस्ट तो काम नहीं करते पर चालू के लिए नहीं आमिर नहीं करा तुम लोग नहीं किया कस्टम नहीं करे काम करता है और तेरे सप्ताह ये तो पांच सौ दो सौ एक

কামকুরে ময়দে পরিকু করণণি ম্যাং ন্কু ডিকরং করণাই? কামদেকর আনানান মাইঝনা করানে দেকরাং করিকরি একারে

मागणी दिलेली आणि वास्त्या पण राहिलेल्या अजून तिथं नाही आहे मोटर पण झाली आमची लाईट मीटर ते पूर्ण सगळं वायरिंग त्यांना फोन केला पत्र पत्र पाठवलं व्हॉट्सअप आणि पाईपलाईन पण अजून त्यांनी हे केली कारण गावातल्या लोकांनी ते रिव्हर हिल सोसायटी ना हायवेच्या पलीकडे त्यांना पाणी द्यायचे पण ते ते पाईपलाईन तिकडे नाही जाऊन दिले त्यांनी मेन पाईपलाईन झाल्याशिवाय जमा नाही करायचं असं ग्रामस्थांचं म्हणत ग्रामस्थांच्या म्हणण्या कुठं काम होतात का

आणि तुमचा फक्त आपलं तो कारखाने काय लावते आधी उठून येते ते बदली होते आणि उठते म्हणजे कारखाने त्रास होणार आपल्याला जे जीवन मिशन पाणी गुणवत्ता जिथं जिततं खराब झाल्या तिथला त्रास होणार तुम्ही जेपी आणि पंचायत बंद पाणी याला दिसूच पण राहणार तुम्ही निष्क्रीय काम करा ते तुम्ही तोवर करणार नाही पुढे या

त्या दिल्लीची टीम जी आली ना सगळी मावळ बाकी आपल्याकडे सगळ्या योजना आमच्या फ्रॉड आणि दर्शन आहेत इंग्लिश मध्ये टाईप करून स्पेशल ऑडिट करा दिल्लीची कोर्ट जी आलेली टीम लाईन सगळे तीनच टाके राहिले त्या सगळ्यांच्या तीनच टाक्या राहिल्या तीनच राहिले तीनच उलट राहिलं सगळ्यात झालं पंधरा दिवस चालू करत

आता मी सहा महिने तुम्ही सगळ्यांनी कॉन्ट्रॅक्टरांनी आणि अधिकाऱ्यांनी फायदा घेतला इलेक्शनचा आता मी सहा महिने तुमची पळापूर करणार एवढं सांगतो काम पूर्ण करा कॉन्ट्रॅक्टरमधून मधून सूचना आणि तुम्हाला असो पुढे बिल देताना शहा निशाला पाच का विभाग जनजीवनिषे विभाग त्यानंतर न तुमचा घरकुल विभाग सगळ्या विभागांनी पहिली कामांची शालिशा करा चांगली केली आपली केली काय केले नाही तर काही अर्थ नाही ते काय करायचा प्रयत्न करू नका तुमचं ग्रामपंचायत विरोध बाकी ना तुम्ही ग्रामपंचायत ना अजून कुठली ग्रामपंचायत झाली अजून राहून राहणे टाकले तुमच्याकडे पन्नास काम किती ग्रामपंचायती तुम्ही पाहिजे घेतल्या किती हँडल केल्या का के तीज आता काय झालेली सरपंच आठ दिवसापूर्वी गेले तुम्ही आले की काय काम ते पूर्ण कर था था। का एक का आता दोड़ा काम नाही घ्यायची कामं संपवायची काम ये तुमच्याकडे त्या फारे काम आहेत चालू केलं तर संपवा पहिली मग भेटा अजून कुठं राहिलं कॉमर्टने येत आमचं कॉमर्टने जेवढं साहेबांनी सगळं काम पूर्ण केलंय आता असं गवळींचं पुढचं काम राहिले जेवढं आपण लोटींना साहेब होतं क्रॉस करून दिले क्रॉसिंग करून झालं का हां हां पूर्ण झालं त्या सोमाटले गावातून पाईपलाईन जर टाकायला तो रोड फोडावा लागला पुरून टाका मागचे शेतकरी जर आडवत असतील तर तो रोड मंदिरापासून तो समोरचा फोडायचा मला मोठा नाही फोडायचा

ग्राम पंचायत कोणा भुल्ली लांब सांगा होता पाणी उठतात दरी येत त्याची कोळं झालं आमची कुठं जर ठेवता होता पण येता बाकी पहिली एक त्याच्यावरती तर आणि त्याच्यानंतर परत परत जातं पाणी जास्त गळत नाही दवर सफाई तर तेवढं आणि सुद्धा घेऊन जास्त अजून काही नाही

आपल्याकडे <small> <laughs> ते गावचे जे तलाव आहेत म्हणजे आपण पेशवकालीन म्हणतो किंवा ते इतिहासकालीन जे म्हणतात पेश्वकाली तर त्या तलावाचे प्रस्ताव आपण जे मार्क्स ठेवून दिले होते साधारणतः एक बारा तेरा कोटी रुपयाची कामं होती ती कुठले हेड मिळते तुमच्या हातातच आम्हाला करायचं असेल त्याची बीडीसीच हेड आहे का आपल्याकडे गाव जे आहेत ना नाही नाही त्याच्यावर पोचतील तर आम्ही त्या जनधारणातून येतो ना जे संदर्भ त्याची मागणी केली आम्हाला त्यांनी एका प्रथा मानले तर नाही आता ज्या ज्या गावामध्ये तुमचे पूर्वीचे पेशोकॅलिम तलाव असतील किंवा मोठे तलाव आहेत त्याच्या पहिल्या नोंदिया पालोरेसन घालून घ्या इमिशिएटल्या त्याची काय कोर्स जर असेल विडिओ पोहून घ्या आणि तुम्ही करून टाका त्याची झाली तर मग बघू कुठल्या हिडला पर्यटकमधून जाता तर पर्यटनमधून बघू

बावीस तारखेच माझं अधिवेशन एक बावीस तारखेला संपल तुमच्याकडे आठ दिवस माझ्याकडे आठ दिवस आहेत सगळे प्रस्ताव काय करून घ्या गाव लिहि ज्या वेळेला येईल त्यावेळेला त्या गावामध्ये देऊळ असतील कृषी विभागाचे अधिकारी असतील बचत गटाचे अधिकारी असतील शिक्षण विभागाचे अधिकारी सगळे तुम्ही माझ्याकडे असणार प्रत्येक गावामध्ये गावात केलं तिथं त्या लोकांकडून काय काय तक्रारी जाऊन घ्यायच्या हे तुमच्या डिपार्टमेंटचे लोक आले मजदूर अन्नपूर्ण विभागाचे त्यांच्या समिती ते सगळ्यांना घेऊन गावात एकदा जाणार परत काय लोक तीन चार वर्ष जायचं नाही पण ठीक आहे चलो